नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, yavatmal DCC बँकेची जाहिरात आलेली आहे. कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदांसाठी मित्रांनो जागा भरल्या जाणार आहेत. तर यासाठी सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर यासाठी वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, फॉर्म भरायची डेट, तर मित्रांनो परीक्षेचे जे स्वरूप असेल तर त्याच्याबद्दल तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच मित्रांनो जाहिरातीचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर पहा, ती यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित यवतमाळ नोकर भरतीची जाहिरात. कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी पद म्हणजे शिपाई पदांच्या भरतीकरिता मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर पहा, फॉर्म भरायची जी डेट आहे तर मित्रांनो सरळ सेवा भरतीसाठी ही पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर फॉर्म भरायची जी डेट आहे 18/9/2025, म्हणजे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे 30/9/2025. तर परीक्षा शुल्क स्वीकारण्याचा अंतिम दिनांक आहे 30/9/2025, सायंकाळी 5 वाजेपर्यंत फॉर्म भरायचा आहे. तर परीक्षा दिनांक, परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक, मुलाखत दिनांक तर मित्रांनो बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल याची डेट. तर नंतरचा पहा मित्रांनो, सूचना येथे दिलेल्या आहेत. परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत अपडेट केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. उमेदवारांना परीक्षा शुल्काची रक्कम दिनांक दी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व ऑनलाईन पेमेंट गेटद्वारे भरणा करावी लागेल. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक व आधार कार्ड क्रमांक अचूकपणे मित्रांनो भरायचा आहे. तर उमेदवारांनी अर्ज भरताना सदर पदांसाठी आवश्यक पात्रताधारक असल्याची खात्री स्वतः करून घ्यायची आहे. तर पहा मित्रांनो, हे जे महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक अर्हता. फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता कनिष्ठ लिपिकसाठी काय लागेल, तर पहा याच्या सर्वात जास्त 119 जागा आहेत मित्रांनो, अतिशय चांगल्या जागा आहेत. तर यासाठी वयोमर्यादा जी आहे 21 ते 35 वर्षापर्यंत आहे. तर शैक्षणिक अर्हता यासाठी पहा, कोणत्याही शाखेचा पदवीधर किमान 45% गुणांनी उत्तीर्ण असावा लागेल. तर इतर पात्रता जी आहे GDC and A तसेच CAIIB किंवा बँकिंग डिप्लोमा असल्यास मित्रांनो प्राधान्य दिलं जाईल. तर संगणकाचे ज्ञान आवश्यक राहील या पदासाठी. नंतरचं जे पद आहे सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई, तर यासाठी 14 जागा आहेत, याच्याही चांगल्या जागा आहेत. तर यासाठी वयोमर्यादा पहा 18 ते 35 वर्ष लागेल यासाठी वयोमर्यादा आणि यासाठी शैक्षणिक अर्हता आहे 10वी पास लागेल यासाठी. तर यासाठी मित्रांनो 10वी पास लागेल आणि 30/9/2025 रोजी वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील.
तर नंतरचा पहा मित्रांनो जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो वेतन. वेतन काय असेल या मित्रांनो पदांसाठी? तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी 15,200 plus DA plus HRA अशी मित्रांनो वेतन श्रेणी असेल याची. तर सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदासाठी 12,200 plus DA plus HRA असे मित्रांनो असतील. तर परिस्थितीनुरूप वेतन निश्चितता अधिकार बँक राखून ठेवत आहे. तर निवड कार्यपद्धती पहा कशी आहे. ऑनलाईन परीक्षा होईल तुमची. तर परीक्षा पहा, कनिष्ठ लिपिक श्रेणीतील पदांकरिता 90 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. यामध्ये बँकिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी, तर मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नांचा समावेश असेल. तसेच परीक्षेचे माध्यम मराठी असेल, हे मित्रांनो ध्यानात ठेवा. तर सहाय्यक कर्मचाऱ्यांकरिता 90 गुणांची ऑनलाईन परीक्षा राहील. तर त्यामध्ये सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नांचा समावेश असेल. तर सहाय्यक कर्मचाऱ्यांकरिता मित्रांनो 90 परीक्षेची, परंतु जे मित्रांनो विषय असतील ते फक्त यासाठी सहाय्यक कर्मचाऱ्यांसाठी सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी आहे. तर मित्रांनो कनिष्ठ लिपिक या पदासाठी बँकिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित व बौद्धिक चाचणी असे मित्रांनो विषय असतील. तर कागदपत्रे पडताळणीबद्दल पहा इथे दिलेले आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. तर नंतर मुलाखत पहा. मुलाखतीचा मित्रांनो कसा असेल तर कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी शिपाई पदासाठी ऑनलाईन परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरवयाची पदसंख्येच्या प्रमाणात ऑनलाईन परीक्षेचे गुणानुक्रमे मौखिक मुलाखतीस बोलण्यात येईल. मौखिक मुलाखतीकरिता 10 गुण असतील. तर शैक्षणिक पात्रतेकरिता 5 गुण व मौखिक मुलाखतीकरिता 5 गुण राहतील. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला मुलाखतीस पात्र राहायचंच आहे, गैरहजर राहायचं नाही. तर उमेदवारांची अंतिम निवड सूची उमेदवारांचे ऑनलाईन परीक्षेतील गुण अधिक मुलाखतीचे गुण याची बेरीज करून एकूण 100 गुणांपैकी अंतिम निवड सूची मित्रांनो तयार करण्यात येईल. तर पहा, परीक्षा विधीन कालावधीमध्ये म्हणजेच प्रोबेशन पिरियड जो असतो त्यामध्ये निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 1 वर्षासाठी परीक्षाविधीन कालावधी प्रोबेशनरी सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास परीक्षाविधीन कालावधीमध्ये कनिष्ठ लिपिकास 11,000 प्रति महिना व सहाय्यक कर्मचारी 7,000 प्रति महिना एकत्रित पगार देण्यात येईल. अशी मित्रांनो याची प्रोबेशनरी पिरियडमध्ये पेमेंट असेल. तर ऑनलाईन परीक्षेचे जे शुल्क आहे ते मित्रांनो भरण्याची पद्धत खाली दिलेली आहे.
तर मित्रांनो, ती पद्धत तुम्ही पाहू शकता, तुम्ही कशी भरायची फॉर्म वगैरे, फॉर्मची जी फीस आहे ती. तर मित्रांनो पहा, फीची कशी आहे. तर कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी शिपाई पदांकरिता 900 प्लस GST अशी मित्रांनो, GST किती असेल 162, तर दोन्ही मिळून 1062 अशी मित्रांनो याची फीस असेल परीक्षा शुल्क. तर सर्व करांसह परीक्षा शुल्क आकारल्या जाईल. परीक्षा शुल्क हे ना परतावा राहील. तर परीक्षा शुल्काची रक्कम दी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व ऑनलाईन पेमेंट गेटवेद्वारा भरणा करावी लागेल. त्यासाठीचे परीक्षा शुल्क दिनांक 30/9/2025 रोजी 5 वाजेपर्यंत स्वीकारले जाईल. सुट्टीचे दिवशी मित्रांनो सुद्धा अर्ज स्वीकारले जातील अशी दिलेली आहे माहिती. तर परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे स्वीकारले जाईल अशी मित्रांनो उमेदवारांनी सर्वप्रथम संकेतस्थळावरील जाहिरात व सूचना वाचून घ्याव्यात. त्यानंतर अप्लाय न्यू रजिस्ट्रेशन म्हणजे मित्रांनो तुम्हाला संकेतस्थळावर जायचं आहे. WW हे जे संकेतस्थळ दिलेलं आहे ydccbank.com यावरती. नंतर तुम्हाला अप्लाय न्यू रजिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे. नंतर मित्रांनो ऑनलाईन या बटनावर क्लिक करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज परिपूर्ण भरल्यानंतर परीक्षा शुल्क पुढील प्रमाणे मित्रांनो भरायचे आहेत. तर पहा कसे भरायचे आहेत. तर उमेदवारांनी परीक्षा शुल्क जी आहे संकेतस्थळावर ऑनलाईन पेमेंट गेटवेद्वारा भरणा करावे लागेल. त्यानंतर अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर उमेदवारांनी स्वतःचा अर्ज संकेतस्थळावरून स्वतःच्या माहितीसाठी डाउनलोड करून घेणे ही सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. तर त्याची तुम्हाला मित्रांनो प्रिंट काढून घ्यायची आहे फॉर्म भरल्यानंतर. तर मित्रांनो लिपिकसाठी अतिशय चांगल्या जागा आहेत. तर ऑनलाईन परीक्षेच्या ज्या सूचना आहेत तर त्यामध्ये ऑनलाईन परीक्षेची माहिती उमेदवारास ईमेल, SMSद्वारे कळविण्यात येईल. तसेच ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, परीक्षा केंद्र, बैठक क्रमांक इत्यादी बाबतची व विविध सूचना व केवळ संबंधित संकेतस्थळावर उपलब्ध होतील. तर मित्रांनो वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावर जायचं आहे, तुम्हाला माहिती घ्यायची आहे. तर येथे सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत, जर तुम्ही खोटी माहिती कोणची भरायची नाही. तर पहा मित्रांनो, अतिशय चांगल्या जागा आहेत कनिष्ठ लिपिकसाठी. तर नक्की तुम्ही मित्रांनो ह्या शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा पदवीधर लागेल कनिष्ठ लिपिकसाठी, तर शिपाईसाठी 10वी पास लागेल. नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.